तर मित्रांनो हे बघा या ठिकाणी तिकीट काढलंय. तर या ठिकाणी बोटिंग आहे लहान मुलांसाठी. हे बघा त्या बाजूला रेल्वे पण आहे. इकडे फुगे फोडण्यासाठी बंदूक आणि फुगे पण आहे बघा या ठिकाणी. तर हे बघा खूप भारी बोटिंग आहे बघा या ठिकाणी.
हा मग तिकट द्याऊ द्या ना.
हे बघा तिकीट किती रुपये होतं?
पन्नास पन्नास.
पन्नास रुपये तिकीट आहे. बघा माऊली तनूला बसायचंय या बोटमध्ये. हे बघा छोटंसं तळ आहे. हे बघा हे छोटंसं तळ आहे, त्याच्यामध्ये एक दोन तीन चार चार बोट आहे बघा. तू वेगळ्या बोटमध्ये बस, तनूला वेगळ्या बोटमध्ये.
गार पाणी, बापरे बर्फाचं पाणी, वाव किती गार आहे, असं पिऊन घ्या.
गार आहे ना, मला पाहू दे. अरे त्याच्यात आंघोळ करा वाटतं डायरेक्ट.
किती गार आहे. ते बघ काका बसला तिकडे.
ए तनू बसली.
पाणी
हे बघा तनू बसली या बोटमध्ये आणि माऊली आता या बोटमध्ये बसतोय.
हे अगं प्यायचं पाणी सुद्धा नाही आणा.
तनू इकडे गोल बिंगून घे ना एक साईड, एक साईडचा फिरव कोणत्या तरी.
इकडे वळव बोट, वळव तनू.
तिला वळवताच आहे ना. एक साईडचा, हा एक साईडचा फिरव.
काय झालं?
लय गार वाटलं डोळ्याला हात लावले तर.
हा मग बाहेर ऊनच तेवढं आहे, त्याच्यामुळे ना असं वाटतं या पाण्यामध्येच आंघोळ करावा.
माऊली तू अ, नीट बस, त्याला खाली बसवा नीट.
हे बघा एक दोन आणि तीन, ती एक चौथी बोट रिकामी आहे आता.
मार दोन्ही हातांनी.
आणि हाताने फिरवायचं, ते बाजूला पंखे बघा. धडक झाली दोघांची, तनूची आणि माऊलीची धडक झाली या ठिकाणी. माऊली त्या कडेपर्यंत घेऊन जायची बोट.
ते बोटीत बोटीत बसले खरी, पण मग त्यांना
लय गार पाणी, आम्ही जाऊ का आंघोळ करू.
बोटीतच बस ना, का नाही बसून देणार नाही का?
लहान मुलांची
माऊली लोट ना पुढे, लोट पाटा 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 लोट. हा जाय पाठीमागे, एकदम पाठीमागे जाय, जाय पाठीमागे.
तनूला जमाना. हा, चालेल आता दोन्ही पण फिरव तनू, दोन्ही फिरव दोन्ही.
हे बा माऊली इतका हुशारी, पहिल्यांदाच बसलाय बोट मध्ये तरी हे बघा कसं कवानं चालवत घेऊन गेला. या तनूला काय जमाना, आता शिक जमतंय बरोबर. चालली बघा तनू पण. हा इकडे धडकला तिकडे.
ए चाल
जोरात जोरात जोरात. हे बघा
तनू, धडकू नको त्याला.
येऊ दे इकडं, ये ये इकडे
दोन्ही पण फिरवायचे बाळा, दोन्ही पण.
इकडे चाल लवकर.
काय होत नाही, टक्कर झाला नाही. येऊ दे इकडं. दोन्ही फिरव, त्या साईडचा फिरवतो मी. दोन्ही मारले का तेव्हा ते एकदम भारी.
अरे पाणी लय गार आहे,
फिरव ना, का होतंय, जमतंय ना? हे बघा झाली यांची धडक पुन्हा एकदा. आणि ए!
लय गार आहे.
लगार पाणी आहे,
हा ना, यांनी माझ्या तोंडाला पाणी लावलंय.
किती गार पाणी.
हा तेच ना. आणि हे मित्रांनो हे बांबूचं शेड आहे बरं का, हे वर हे बघा हे सगळं बांबूचं शेड आहे. या ठिकाणी मिसळ खायसाठी ना खूप नंबर लागलेले आहेत. हे बघा इकडे लोक बसले, तिकडे पण लोक बसले. ते तिकडचं शेड तर पूर्ण पॅक झालेलं आहे. तर इकडं बरेच नंबर लागलेले आहे.
हा मासे सोडिताना कोण ठेवेल का ते मासे?
हा
ते म्हणते याच्यात मासे सोडायचे.
ए अंगावर नको उडू, ते पाणी वास येतो बरं का. माऊली जमताय का नाही?
चाललंय त्याचं काहीतरी, बसला जीव काढायचे काम चाललंय त्याचं काहीतरी.
चाललंय, मजा वाटते दोघांना पण मजा वाटते बरं का बोटमध्ये. आता या ठिकाणी पण आता बोटमध्ये पहिल्यांदा बसले, उतरले का परत म्हणतील आम्हाला परत बसायचं या बोटमध्ये. तर त्याच्या बाजूला रेल्वे पण आहे बघा, त्या रेल्वेमध्ये पण अं, तनू आणि माऊली दोघंही बसणार आहे या ठिकाणी.
लय गारगार पाणी आहे. पक्षी पण आहे तिकडे पाहायला.
हा पक्षी पण पाहायला जायचं आपल्याला.
अजून करायचं म्हणतो, आता उतरून दिलं, बस झालं त्यांचं.
माऊलीला उतरून दिलं आता, त्या- कारण टायमिंग झाला बघा.
झालं संपला.
तनू पण उतरले या बोटमधून, टायमिंग झाला आणि माऊली बघा म्हणून राहिलाय मला परत बसायचं या बोटमध्ये.
दुसऱ्या पोरांना बसायचंय.
तर आता अय माऊली आपल्याला पुढे रेल्वेत बसायचं आता, चल बस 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 परत नाही.
रेल्वे मध्ये बसा, रेल्वे रेल्वे.
हे बघा माऊलीला मी म्हटलं ना, माऊली पुन्हा म्हणाल मला या बोटमध्ये बसायचंय. तर राहुलला त्याचे पाहुणे भेटले या ठिकाणी. हे बघा.
हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. बाय.